हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर आज आहे ना सकाळीच आमच्या घराजवळ जे वॉटर प्लांट आहे ना, तर त्या दादांकडे छान असं आंब्याचं झाड आहे. तर त्यांच्या झाडाला ना खूप साऱ्या कैऱ्या आल्या होत्या आणि त्यांनी मस्त ताज्या ताज्या तोडून आहे ना मला सकाळमध्ये ते द्यायला आले होते. तर इतका छान वास येत होता, मस्त आंबट अशा कैऱ्या होत्या आणि खूप छान छोट्या छोट्या कैऱ्या होत्या मस्त. तर त्यातलीच एक कैरी घेतली मी आणि ती छान अशी किसून घेतली. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलं, जिऱ्याची फोडणी दिली, त्यामध्ये कै कैरी टाकून घेतली आणि कैरी छान मस्त तेलामध्ये तर फ्राय करून घेतली आणि त्याच्यामध्ये चटणी, धणे जिऱ्याची पावडर, थोडंसं मीठ आणि चवीपुरता गूळ टाकून त्याला छान गुळामध्ये मस्त तिला शिजू दिली. तर त्यासोबतच मी आज आहे ना डाळ भात बनवला होता आणि डाळ भातासोबत kairichi bjaji मी फर्स्ट टाईम ट्राय केली, पण मला खूप आवडली ती, कारण कैरी बघून मला कंट्रोलच होत नव्हता की कधी एकदा kairichi bjaji बनवू किंवा कैरी खाऊ असं झालं होतं. तर आजचा जो मेनू होता ना तो छान असा सिम्पल होता, पण खूप छान टेस्टी होता आणि kairichi bjaji खूप मला वाटतं जे खानदेशी लोक आहेत त्यांना तर kairichi bjaji खूप जास्त आवडत असेल. तर आजचं हे छान असं सिम्पल असं जेवण. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्की फॉलो करा.